तर नमस्कार. पुढं सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी किंवा सरकारी नोकरी लागण्यासाठीचा उपाय पुढं छानपैकी दिलेला आहे. पण त्याआधी मला तुम्हाला हे सांगायचं की कालची ऑफर गोमती चक्राचं पिरॅमिड किंवा लक्ष्मी पिरॅमिड या दोन्हीपैकी कोणतीही पिरॅमिड तुम्हाला मिळू शकतात आणि त्याच्यावर सिट्रीन टॉवर फ्री ही जी ऑफर मी काल ठेवली होती, तर काही कारणानं मी सगळ्यांपर्यंत काल पोहोचू शकले नाही. ऑफर कंटिन्यू आज सहा वाजेपर्यंत चालू आहे. मी ज्यांना किमती पाठवत आहे त्यांना हवा असेल तर लगेच बुक करा. आज सहा वाजेपर्यंत ही ऑफर राहणार आहे. तर चला पुढं बघा सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी काय काय उपाय करायचे आहेत आपल्याला ते. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि एक स्माईल स्वतःसाठी जरूर देत असाल. एक ताई स्माईल युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी आणि एक ताईसाठी, ती सुद्धा कोलगेट. तर चला, कसा वाटला तुम्हाला घराचा व्हिडिओ? घराचं मेडिटेशन कोणाकोणाला ऐकायचं आहे? कसं इमो इमॅजिन करायचं घर स्वतःचं होण्यासाठी, ह्या कुणाकुणाला पाहिजे? त्याच्या जास्तीत जास्त कमेंट आल्या तर मेडिटेशन घ्यायचं आपण परत एकदा, की कसा घराबद्दल आपण मेडिटेशन कसं करू शकतो किंवा इमॅजिन कसं करू शकतो यासाठी. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सर, रोज सकाळी आठ ते नऊ जर कशावर ऑफर असेल तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला असतो. आता ऑफर चालू होतात माझा व्हिडिओ टाकल्यापासनं, म्हणजे जर मी आठ ते नऊ जेव्हा कधी व्हिडिओ टाकेल तेव्हापासनं सहा वाजेपर्यंत फक्त ऑफर असतात. तर त्या ऑफरचा त्याच दिवशी लाभ घ्या, कारण परत परत ऑफर येत नाहीत. खूप छान छान ऑफर या महिन्यामध्ये येणार आहेत. थोडे दिवस, चार पाच दिवस अजून जाऊ द्या, नंतर खूप छान ऑफर येणार आहेत. एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा खूप छान ऑफर येणार आहेत. तर पहिला सकाळचा व्हिडिओ जरूर बघत जा, माझा शॉर्ट व्हिडिओ जो कुठला मी जर ऑफरसाठी टाकला असेल तो. चला आज बघूया आपण, परवा दिवशी बघितलं आपण की आपल्याला घर हवं असेल तर काल बघितलं, आज बघू आपण सरकारी नोकरी, नेम फेम, प्रमोशन, पगारवाढ यासाठी सूर्याचा पॉवरफुल उपाय काय करायचा आहे लक्षात घ्या. सूर्य हा कारक आहे, सूर्य हा एक नंबरचा ग्रह आहे, राजा आहे, वडील आहे, ग्रहांवर सगळं चालू असतं आपलं. तर तुम्हाला जर सरकारी नोकरी हवी असेल तर तुमचा सूर्य मजबूत असणं गरजेचं आहे. पत्रिकेमध्ये सूर्यग्रह मजबूत असणं अतिशय गरजेचं आहे. जर असं असेल तरच आपल्याला सरकारी नोकरी लागू शकते, नसेल तर सूर्यग्रह मजबूत करून घेण्यासाठीचा उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिला, ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे त्यांचं वडिलांशी नातं हे चांगलं असलं पाहिजे. त्यांनी सूर्य उगवायच्या नंतर झोपलं नाही पाहिजे, सूर्य उदयाच्या आधी उठलं पाहिजे आणि पहिल्या किरणाला सूर्याला पाणी गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जी व्यक्ती करती त्या व्यक्तीला सरकारी नोकरीचे चान्सेस जास्तीत जास्त असतात.
शिक्षणाबरोबर हे साऱ्या गोष्टी गरजेच्या आहेत, नाहीच होऊ शकत. आपण कितीही कष्ट केले तरी ते नशिबात लागतं, त्याच वेळी ते होत असतं. त्याच्यामुळं काही गोष्टींना ग्रहांवरच सोडत जा आणि त्याचे उपाय करत जा. आता सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला की रविवारी घरी एक तांब्याचा सूर्य आणा. पूजा साहित्य साहित्याच्या दुकानात अगदी इझिली मिळतो तांब्याचा सूर्य. किती पण आणा, एवढा आणा, एवढा आणा, एवढा आणा, जो तुम्हाला परवडत असेल तो सूर्य रविवारी घरी आणा. त्यानंतर रविवारी कधी पण आणा तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला ज्यावेळी जमेल त्यावेळी आणा. शनिवारचा आणू नका, रविवारचाच आणायचा आहे. घरी आणल्यावर संध्याकाळच्या वेळी सात वाजता तुम्ही त्याला, संध्याकाळच्या वेळी सांगत सांगतीये मी, संध्याकाळच्या रविवारी आणल्यावर संध्याकाळच्या वेळी त्याला अभिषेक करा. म्हणजे काय, तर पाणी घाला त्याच्यावर, लाल कुंकू, गूळ हे सगळं पाण्यामध्ये घाला. जर तुमच्याकडं मिरची असेल तर त्याच्या अकरा एकवीस बिया त्याच्यामध्ये घाला, एक लाल फूल घाला आणि ह्यानं या सूर्याला तांब्याच्या तांबडामध्ये घेऊन एक अभिषेक करा. त्यावेळी त्याच वेळी तुम्ही हे करताना पूर्वेकडे तोंड करून बसा, अगर मग तुमच्या देवघरामध्ये तुम्ही बसलात तरी चालेल. हे सगळं करून झाल्यावर तुम्हाला करून झाल्यावर स्वच्छ सूर्य पुसाय पुसायचा आणि त्या दिवशी तो देवघरामध्येच ठेवायचा. त्याला रक्तचंदनाचा टिळक लावायचा किंवा मग तुम्ही लाल कुंकाचा लावला तरीही चालेल. हे लावायचं, गुळाचा नैवेद्य त्याला दाखवायचा किंवा कुठली गोड मिठाई अजूनही तुम्ही आणून त्याला दाखवू शकता. जी गोड मिठाई रविवारी संध्याकाळी तुम्ही सूर्याला दाखवाल ती गोड मिठाई वडिलांनी आणि तुम्ही, मुलगा असू दे मुलगी असू दे कुणीही असू दे, वडिलांनी आणि तुम्ही एकत्र बसून खायची आहे. म्हणजे घरात जेवताना ती मिठाई सगळ्यांनी खावी किंवा वडिलांनी आणि मुलांनी मुलींनी ही खावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यानंतर सात वेळा त्याला ओम, जेव्हा तो तुमचा पूर्ण होईल की चंद ह्याचा सूर्याचा अभिषेक पूर्ण होईल, नैवेद्य पूर्ण होईल, त्यावेळी त्याच्या पुढं बसून नैवेद्य खायच्या आधी त्याच्या पुढं बसून ओम सूर्याय नमः हा जप सात वेळा करायचा आहे. आणि जे पाणी आपण सूर्याच्या पूजेचं काढून घेतलं वरती, म्हणजे सूर्य काढला आणि खाली राहिलेलं जे पाणी आहे आपलं, त्याचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला आला असेल. तर ज्यावेळी तुम्ही हा जप कराल की ओम सूर्याय नमः, त्यावेळी आपल्या उजव्या हाताची रिंग फिंगर ही पाण्यामध्ये बुडवून सात वेळा आपल्या मस्तकाला ते पाणी टिळक म्हणून लावायचं आहे. ओम सूर्याय नमः साधा जप करा आणि ते पाणी आपल्या मस्तकी लावा. त्याच्यानंतर जे सु पाणी आहे ते तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी. रात्री घालायचं नाही, रात्री पाणी तसंच ठेवायचं झाकून देवापाशी, सूर्य स्वच्छ पु पुसून धुवून देव्हाऱ्यापाशी ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी झाडांना घालायचं, आपल्याच झाडांना घालून टाका. त्या दिवसापासनं एक्केचाळीस दिवस रोज सूर्य उगवायच्या आधी उठायचं आणि पहिल्या धारेला सूर्याला पाणी द्यायचं. पाण्यामध्ये हे कुंकू, मिरचीच्या अकरा बिया, ला, लाल फूल किंवा गूळ यापैकी काही ना काहीतरी घालायचं, नाही तर सगळं घातलं तरीही चालेल. सूर्याला पाणी देताना सूर्याच्या धा जे जलधारा असते त्यामध्ये बघायचं, पायावर पाणी उडणार नाही याची हे करायची आणि एक्केचाळीस दिवसातला एकही दिवस चुकला नाही पाहिजे. तुम्ही मुली मुली असतील, महिला असतील तर त्यांनी पिरियडचे पाच दिवस सोडून द्या आणि पुढं ते एक्केचाळीस दिवस धरून त्याला पुढचा उपाय तुम्ही करू शकता. आता यानंतर काय करायचं आहे, सूर्य ठेवायचा आहे देव्हाऱ्यामध्ये. किती दिवस? पुढच्या रविवारपर्यंत त्याला देव्हाऱ्यातच हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर उदबत्ती, जशी देवाची पूजा करता तशी त्याची पूजा करा. पुढच्या रविवारी त्याला सकाळी सूर्य उगवायच्या आधी सकाळी परत एकदा गुळाचा नैवेद्य, धूपबत्ती, दीपबत्ती दाखवायचं आणि आपल्या पश्चिम भिंतीला सात फूटवर सात फूटवर याप्रमाणे तो लावून ठेवायचा. सात फुटाच्या वर कितीही लावा, पण सात फूट ही त्याची मर्यादा आहे. सात फुटाच्या वर पूर्व दिशेच्या भिंतीला सूर्य लावून ठेवा. हा कुठं लावू शकता? हॉलमध्ये लावू शकता, किचनमध्ये लावू शकता, बेडरूममध्ये शक्यतो टाळा. एकटे असाल, लग्न नसेल झालेलं तर बेडरूममध्ये लावू शकता. लग्न झालं असेल तर बेडरूममध्ये लावायचा नाही, कारण सूर्य हे पिता समान आहेत, त्यामुळं कपल्समध्ये सूर्य येऊ शकत नाही, तिथं चालू शकत नाही. नाही तर हॉलमध्ये बिनधास्त लावू शकता. रोजच्या रोज त्याला उदबत्ती, ओवाळा, धीपधूप दाखवा, सूर्यांमाचा जप करा, रोज पाणी घाला. आश्चर्यकारकरित्या दोन ते तीन महिन्यामध्ये सरकारी नोकरीसाठी येणारे सर्व प्रॉब्लेम तुमचे सुटून जातील आणि तुम्हाला सरकारी नोकरी लागेल. अतिशय सोपा उपाय आहे. व्यवस्थित व्हिडिओ ऐका, नाही कळत त्या कमेंट करू नका, म्हणजे विचित्र कमेंट करू नका, व ऐका दोन तीन वेळा. आणि मग त्याचबरोबर नवग्रह चौकी घरात असेल तर सूर्यग्रह याच्यातला आपोआपच मजबूत व्हायला मदत होते, त्यामुळं ही ही चौकी तुम्ही वापरू शकता. ज्यांना उपाय करायचे नसतात त्यांच्यासाठी वस्तू असतात, म्हणून जर यांना एवढा तामझाम करायचा नसेल तर त्यांनी या सूर्यग्रहाला रोजच्या रोज पाणी, रोजच्या रोज पाणी म्हणण्यापेक्षा रोजच्या रोज मंत्र आणि फूल वाहिलं तरी सुद्धा बास आहे. तर चला, कसा वाटला हा सरकारी नोकरी नेमफेमसाठीचा व्हिडिओ? कुणीही करू शकता. या सगळ्या गोष्टी आहेत, सरकारी नोकरी, नेम फेम, प्रमोशन, पगारवाढ, या सगळ्यांसाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. कशी वाटली रेमेडी हे मला खाली छान छान कमेंट करून सांगा. नवग्रह चौकी ज्यांच्यापर्यंत पोहोचली आहे, नवीन नवग्रह चौकी मी तुम्हाला सांगितलं होतं दोन ते तीन महिने लागतील मला बनवायला, तरी सुद्धा जेवढ्या बनल्या तेवढ्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. तर कशा वाटल्या ह्याच्या छान छान कमेंट मला खाली करायच्या आहेत. आपल्या कमेंटमुळं जर दुसऱ्याचं चांगलं होत असेल, कारण आजकाल लोकांना व्हिडिओ बघण्यापेक्षा कमेंट वाचायचा नाद जास्त आहे, तर त्यातनं जर कुणाचं चांगलं झालं तर तुमच्याही पुण्यात थोडंसं भर पडेल आणि माझ्याही कळलं ना, पोटात थोडीशी भर पडेल. तर सगळ्यांनी छान छान कमेंट करा, आपले आपले रिव्ह्यू देत जा तिथं की तुम्हाला काय वाटलं काय नाही काय सगळं सांगत जा. इकडं तर तुम्ही माझ्याशी खूप साऱ्या गप्पा मारता, पण कमेंट करताना तुम्ही काचकूच करता, तर असं करायचं नाही. कमेंट बॉक्स कायमस्वरूपी पॅरेग्राफ पॅरेग्राफ कमेंटनं भरलेलं पाहिजे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तर ताईचा जीव आहे कमेंट बॉक्स, हे तुम्हाला माहीत आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. तो आता परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.